नाही पाहिजेत. याच्यासाठी शिक्षण महत्वाचं असतं. तुम्ही स्वतः नाही शिकले, आता लेकरांना शिकवायला निघाले आणि कसं शिकवायला निघाले, गावातली शाळा बंद करून. हे जरा सुधरा. आणि हे ज्या भंकस नेत्याच्या मागं फिरून फिरून तुमच्या डोक्यामध्ये जे पाणी झालंय ना, ते थोडंसं आहे ना सुई एखादी टाचणी बिचणी मारून काढा थोडं बाहेर आणि जागृत व्हा. त्यांना मागा, इथं चांगलं शिक्षण नाही तर का नाही हे त्यांना विचारा. आता झेडपीचं इलेक्शन आलंय ना, जे कोणाची जिम्मेदारी असते झेडपीच्या शाळांची, जे जिल्हा परिषदला उभं राहणारे किंवा जिल्हा परिषदचे सदस्य असतात त्या सदस्यांची जिम्मेदारी असते की तुमच्या झेडपीला ज्या गोष्टी कमी पडतात त्या पाहण्याची. विचारा तुमच्या सदस्यांना आता गावात आल्याच्या नंतर की का रे बाबा आमच्या गावातली शाळा डबघायला आली आणि बंद पडायला लागली आणि तू तर आहेस आमचा सदस्य, मग तू या मागच्या पाच वर्षामध्ये सॉरी आठ वर्षामध्ये काय केलं? कारण पाच वर्षाचे आठ वर्ष झाले आपला तपासच नाही लागला. आपण फक्त आहे तर ह्यो निवडून येईन, तेव निवडून येईन, तेव माझ्या जातीचा, ह्यो माझ्या धर्माचा. जातीवाले धर्मावाले सगळे संध्याकाळचे एकत्र असतात, वाट लागून जाते फक्त तुमची. आणि नमस्कार मित्रांनो, TD BOLतोयच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी बोलतोय कारण आमच्यासाठी कधी कोणी बोलत नाही, पण आज एका विशेष विषयावर मी तुमच्याशी बा- चर्चा करणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. आज सर्वप्रथम नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा. आणि नागपंचमीबद्दलच मी आज बोलणार आहे. आपल्या महिला मंडळ जे असतं ते काय करतं की आज वारुळ सापडतात आणि त्या वारुळाच्या जवळ जाऊन सापाला किंवा नागाला दूध पाजण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून तो नागदेवता प्रसन्न होईल असं त्यांना वाटत असतं. परंतु जर आपण विचार केला तर हे दूध पिणारे जे साप असतात किंवा त्याला आपण आजच्या दिवस देवता म्हणू, आणि यांना आपण देवता मानलेच, कारण हे दूध पिणारे साप म्हणजे आपल्या देशातले सगळ्यात भ्रष्ट लोक जे आहेत त्यांची संख्या दिवसेंदिवस दोन हजार अकराच्या नंतर अण्णा हजारे यांनी एक आंदोलन केलं भ्रष्टाचार मुक्त भारतासाठी, आणि अण्णा पण गायब आहेत आतापर्यंत. अण्णा पुन्हा अण्णाला भ्रष्टाचार दिसताना म्हणजे भ्रष्टाचार नाहीसा झाला असं आपल्याला वाटायला लागलं. पण भ्रष्टाचार नाहीसा झाला असं आपण कुठल्या तोंडाने म्हणू शकतो? आज आपण जर गव्हर्नमेंटचे कुठलेही कामं पाहिले, कुठलेही ऑफिस पाहिले, कुठलीही गोष्ट पाहिली तर त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला विचारा, मी म्हणत नाही भ्रष्टाचार आहे, तुम्ही स्वतःला विचारा आणि कमेंट करून सांगा की भ्रष्टाचार आहे का नाही. मग आपला जे वादे या नेत्यांनी केले होते किंवा या नागांनी केले होते असं मला म्हणायचे. कारण आपण दूध पाजून, आपण म्हणतो ना, दूध पाजून साप मोठा केला आणि तोच आपला चावला, अशी परिस्थिती आपल्या राज्याची आणि विशेषतः देशाची बनायला लागली. कशामुळं? कारण आपण दूध पाजताना विचारच करत नाहीत ना. जसं आपल्या महिला आज जाऊन दूध पाजतात, मग तो नागच आहे का, साप आहे तर कोणता आहे, मग तो असेल तर तो नंतर त्याच्यापासून आपला काही धोका आहे का, त्याला आपलं दूध कायमचं पिण्याची सवय लागली आणि तो जर घराच्या दारातच येऊन बसला तर मग काय करायचं, याच्यावर महिलांनी कधी विचार केला नाही. कारण ती करण्याची गरज पडत नाही, कारण त्यांना माहिती आहे हा नाग इमानदार आहे, याला वर्षातून एकदा पण दूध पाजलं की तो आपल्या पाठीमागं पुन्हा दुधासाठी येणार नाही. परंतु जे नाग आपण मी म्हणतोय किंवा जे साप आपण म्हणतो, ज्यांना आपण नेते म्हणू किंवा भ्रष्ट अधिकारी म्हणू, जेवढे भ्रष्ट असतील तेवढे नेते असो, अधिकारी असोत किंवा सामान्य जनता असो, जेवढे भ्रष्ट असतील त्यांना आपण साप, त्या सापांना त्यांना आपण सापच म्हणू. जे भ्रष्ट आहेत त्यांना आजच्या दिवस आपण साप म्हणूया. त्या सापांना आपण दूध पाजून आपल्या पाठीमागं लागून घेतलंय. काय करतात हे लोक आपल्या पैशावर? बरं मला एक सांगा, जर यांना असं हे आपलं दूध चोरून पित नाहीत तर मग साधा एखादा व्यक्ती सरपंच जरी झाला तरी पण त्याला फोर व्हीलर घेण्यासारखं असं त्याला किती पेमेंट असतं सरकारचं, किंवा असं त्याला काय भेटतं सरकारकडून त्या पदावर गेल्यामुळं, की त्याच्यामध्ये लगेच प्रगती होते, त्याच्या लगेच घर वगैरे कंप्लीट होतं, त्याला फोर व्हीलर येते, सगळ्या गोष्टी येतात. आणि त्याच्यानंतर पंचायत समिती, झेडपी, आमदार, खासदार त्यांचा तर विचारूच नका किती. आणि हे प्रकरण उघडे जरी आले तरी पण ते पुन्हा जे सत्ता सत्तेमध्ये पक्ष आहे त्या पक्षामध्ये जातात आणि तिथं जाऊन हे सगळे साप आपलं दूध वाटून वाटून खाऊन घेतात. याच्यावर जनतेला आता पुन्हा एकदा विचार करण्याची गरज आहे. प्रत्येक वेळी तुम्ही मतदान करताना आता नका बघू ते पक्ष आणि ते कोणता पक्ष चांगला नाही राहिला, सगळे पक्ष एकसारखेच. तुम्ही कोणत्याही पक्षात जा, तुम्ही इथून पुढे अशी डिमांड करा ना की जो नेता काम करीन तो पक्षाचा असो नसो अपक्ष असो आम्हाला काही फरक पडणार नाही. पक्षांनी तुम्हाला बांधून घेतलंय, बांधील मतदार झालात तुम्ही त्यांचे, मग तुमची कितीही वाट लावायला त्यांना काहीच वाटत नाही. आणि जनतेचा शेवटी कोणी विचार करायला तयार नाही. आज आपलं प्रायमरी शिक्षण जे आहे, जे झेडपीच्या शाळांमधून आपलं शिक्षण भेटायचं, त्या झेडपीच्या शाळा डब घायला आल्या आता. त्याचे काम एकदा गावातल्या झेडपीच्या शाळेवर जाऊन बघा, गावातले पुढारी आणि त्यांचे चमचे. तुम्ही एकदा काय करा, त्या झेडपीच्या शाळांवर जा आपापल्या आणि तिथं जाऊन त्याची हालत बघा. आणि तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला पहिली गोष्ट दिसन विद्यार्थी कमी दिसते, तुम्हाला त्याच्यानंतर दुसरी गोष्ट दिसन तिथं बांधकामं खराब येतं, तुम्हाला तिसरी गोष्ट दिसली दिसन तिथं शिक्षक चांगलं काम करीत नाही, तुम्हाला चौथी गोष्ट दिसली तर तिथं काय दिसन की आजूबाजूचं वातावरण घाण आहे, त्या लेकरांना प्यायला पाणी नाही. ह्याच गोष्टी तुम्हाला दिसणार तिथं गेल्याच्या नंतर. आणि डोक्यात जरा उजेड पाडून चला आणि याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. तुम्ही गावात स्वतःला नेता म्हणून घेतात किंवा काही म्हणून घेतात, मग तुम्ही जर ते काम करण्यासाठी सक्षम नसाल तर तुम्ही सक्षम नेते नाहीत, आणि तुम्ही जर सक्षम नेते नाहीत तर तुम्ही त्या पदावर बसण्याच्या सुद्धा त्याला एलिजिबल नाहीत असं आपण म्हणू. तुम्हाला राग जास्त येऊ नये, तुम्हाला राग पटकन येतो, कारण तुम्ही कसं ढेशिंग मध्ये गेलात ना, थोडंसं तुम्हाला काय झालंय, फुकटचा पैसा आणि त्या पैशामुळे आलेला माज आहे तुमच्या बरोबर. आणि हे एक दिवस, हे दिवसेंदिवस असंच चालू राहिलं तर कधी पण कुठल्याही समाजामध्ये जास्त दिवस अशा गोष्टी जर होत राहिल्या तर जनता विद्रोह करत असते आणि जनतेला तुम्ही विद्रोह करण्याच्या स्थितीत नका आणू, कारण विद्रोह झाल्याच्या नंतर त्या देशाची वाट पुन्हा जास्त लागून जाते. त्यामुळे तुम्ही आत्ताच सावध व्हा. आणि मीडिया वगैरे ह्या ज्या सगळ्या गोष्टी करायला लागलात ना तुम्ही, मीडियाचा मीडियावाले पाच तुम्ही पैशावर रिपोर्ट करायला लागले मीडिया, तुम्हाला चौथा स्तंभ म्हणून घेताना काय वाटत नाही का की आम्ही कसं कुठल्या बेसवर आम्ही स्वतःला चौथा स्तंभ म्हणून घ्यावं? कारण काय होतं की तुम्ही कुठलीही न्यूज देताना विदाऊट मनी तिथं हानी तुमचा निघणारच नाही असं वाटायला लागलं.
हनीचा अर्थ होतो मध. बिना पैशाचं तुम्ही मध देत नाही. त्याचं कारण काय आहे की तुम्हाला संपूर्ण समाज तुम्ही लालची करून टाकलाय. हा जो सिस्टम सगळा खराब झालाय, हा जर सिस्टम नाही सुधारला तर भविष्यामध्ये याचं रूप, याचं तोटे या संपूर्ण देशाला आणि नाईलाजाने शेवटी सगळं आमच्यावरच येऊ शकतं. जे गरीब लोक असतात त्यांच्यावर ह्या सगळ्यांचा तुम्ही टॅक्सच्या मार्फत म्हणा, नंतर काही झाल्याच्या नंतर यांच्यावरच शिकणार सगळं, बरोबर. फक्त काय वाटतं लोकांना की आम्ही धडा शिकवलाय, पण शेवटी धडा शिकून घेण्याची वेळ प्रत्येक वेळेस आमच्यावरच येते. हे जे तुम्ही नागोबा होऊन बसलात, आयत्या बिळामध्ये नागोबा अशी एक म्हण चालते आमच्या इकडं, आणि तिथं तुम्हाला हे जे टॅक्समधून जो पैसा जमा झालेला आहे, म्हणजे ते जे दूध आहे आमचं, ते दूध तुम्ही चोरून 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 सगळं पिऊन घ्यायला लागलं. आणि बाकीचा जो समाज आहे, जे दूध होतं, जो टॅक्स होता, तो संपूर्ण समाजाच्या भल्यासाठी होता. आणि तुम्ही काय केलंय की तिथं त्या समाजासाठी काही ठेवायचंच बाकी नाही ठेवलं. काहीतरी थर्ड क्लास पद्धतीने कामं करायचे, त्याच्यामध्ये मरणाचं करप्शन करायचं. तर तुमच्या लॉब्या पण एवढ्या मोठ्या झाल्या, तुमच्या विरोधात कुणी बोलू शकत नाही. कुणी बोललं तर तुम्ही त्याला जगून देऊ शकत नाही. जर एखादं जगलं तर त्याला नीट जगू देऊ शकत नाही. तर आणि असं असल्याच्या नंतर जे आपले फ्रीडम फायटर होते, गांधीजी असतील, सरदार पटेल असतील, हसत हसत सुखदेव, राजगुरू, भगतसिंग जे फासावर लटकले, ते लोक जर पुन्हा जर जन्म घेऊन तुम्ही पाहायला लागले, पाहायला जर आले की आपण ज्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपलं अख्खं आयुष्य वेचलंय, आणि हे लोक जर आता काय करतायत, तर त्यांची तुम्ही नावं जे घेता ना जयंत्याला, त्या साजऱ्या बिजऱ्या करतात, एक दिवस विचार करून बघा की ते जर एका एखाद दिवशी तुमच्या समोर आले तर तुम्हाला ते काय प्रश्न विचारतील. आणि पब्लिक जर थोडीशी शानी असेल तर पब्लिक, तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की काय प्रश्न विचारतील ते आणि यांच्याकडे उत्तर काय असणार आहे. तुम्ही एक नेता सोडला की दुसरा, एखाद्याने तुम्हाला जात दाखवली तुम्ही निघले चिंग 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 त्याच्या पाठीमागं, एखाद्याने तुम्हाला धर्म दाखवला की तुम्ही निघले बंगाट त्याच्या पाठीमागं. परंतु ह्या लोकांमुळं तुम्हाला जे झेडपीच्या शाळांमध्ये शिक्षक शिक्षण भेटायचं ना, साधं शिक्षण तुमच्या मुलांना, तिथं आता एका मुलाला पन्नास हजार रुपये सध्या खर्च करायला लागले तुम्ही. तुम्हाला हे कळालंच नाही. तुम्ही म्हणले आम्ही चांगल्या शाळेमध्ये टाकणार आमचे मुलं. अरे बाबा, चांगल्या शाळेमध्ये शिकून I S I P S साठी पंधरा पंधरा लाख पोरं तिथं अभ्यास करत बसतात आणि त्यांच्यासाठी जागा किती निघतात तुम्हाला माहिती आहे का? आय एसच्या शंभर सव्वाशे, शंभर ते सव्वाशे आय एसच्या जागा, त्यासाठी पंधरा लाख पोरं झटतात. एम पी एस सीत गेला तिथं तीच कंडिशन, तुम्ही कुठल्या राज्याच्या स्टेट पी सी एसमध्ये गेलात तिथं तीच कंडिशन, कुठल्याही नोकरीसाठी गेलात तिथं तीच कंडिशन. आणि तुम्हाला शिक्षण कडे तुमचा भर वाढला. भर कसा वाढला तुम्हाला हे नाही कळालं की गावातली आपली शाळा सुधारली पाहिजे सगळ्यांना. तुम्हाला असं वाटलं की माझ्याकडे पैसा आहे, मला माज आहे, मग मी एकट्याचा जिरीन तिकडे जाऊन आणि बाकीचे येडे राहतील, पण तसं होत नसतं.
तिथं जाऊन पण तुम्हाला ज्यावेळेस तुमची हॅरॅसमेंट चालू होईल ना पुढच्या पाच वर्षामध्ये आणि लाखाने तुमच्याकडून फिया वसूल केल्या जाते आणि त्यावेळेस तुमच्या डोक्यात खटकन एडिसनचा बल्ब लागन आणि तो बल्ब जरी लागला ना तरी पण काही उपयोग होणार नाही. त्याचं कारण काय आहे? तोपर्यंत वेळ निघून गेलेली असेल, तुमची डीपीच गायब झालेली असेल, मग तुमचा बल्ब नाही लागणार, मग तुम्ही फक्त तळतळ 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 करणार जसे तुम्हाला सवय आहे. हे जे रंडोल्यासारखं तुम्हाला सवय लागली ना समाजाला सगळ्या, की आपलं स्वतःचं बघायचं, स्वतःचं बघायचं, स्वतःचं बघायचं, कधीतरी एकत्रित विचार करून बघा तुम्ही किती दिवस जगणार इथं या पृथ्वीवर. तुमचं वजन जास्त दिवसाचं नाही, पण पुढच्या भविष्यातल्या पिढ्या खराब तुम्ही करायला केल्या नाही पाहिजेत. याच्यासाठी शिक्षण महत्वाचं असतं. तुम्ही स्वतः नाही शिकले, आता लेकरांना शिकवायला निघाले आणि कसं शिकवायला निघाले, गावातली शाळा बंद करून. हे जरा सुधरा. आणि हे ज्या भंकस नेत्याच्या मागं फिरून फिरून तुमच्या डोक्यामध्ये जे पाणी झालंय ना ते थोडंसं आहे ना सुई एखादी टाचणी बिचणी मारून काढा थोडं बाहेर आणि जागृत व्हा. त्यांना मागा, इथं चांगलं शिक्षण नाही तर का नाही हे त्यांना विचारा. आता झेडपीचं इलेक्शन आलंय ना, जे कोणाची जिम्मेदारी असते झेडपीच्या शाळांची, जे जिल्हा परिषदला उभं राहणारे किंवा जिल्हा परिषदचे सदस्य असतात त्या सदस्यांची जिम्मेदारी असते की तुमच्या झेडपीला ज्या गोष्टी कमी पडतात त्या पाहण्याची. विचारा तुमच्या सदस्यांना आता गावात आल्याच्या नंतर की का रे बाबा आमच्या गावातली शाळा डबघायला आली आणि बंद पडायला लागली आणि तू तर आहेस आमचा सदस्य, मग तू या मागच्या पाच वर्षामध्ये सॉरी आठ वर्षामध्ये काय केलं? कारण पाच वर्षाचे आठ वर्ष झाले आपला तपासच नाही लागला. आपण फक्त आहे तर हेव निवडून येईन, तेव निवडून येईन, तेव माझ्या जातीचा, हेव माझ्या धर्माचा. जातीवाले धर्मावाले सगळे संध्याकाळचे एकत्र असतात. वाट लागून जाते फक्त तुमची आणि तुमचा विचार शेवटी तुम्हीच करायचा आहे. नसला करायचा तर नका करू. पाच वर्षाच्या नंतर ज्यावेळेस करता त्यावेळेस विचार करण्याला तुमच्या अर्थ उरणार नाही. त्यामुळं काय करायचंय तो विचार ही आजच करा. पाच वर्षाच्या नंतर केलेला जो विचार आहे त्या विचारामध्ये तुम्ही कधी पण तोट्यात असणार आहेत. त्या पाच वर्षाच्या नंतर तुमच्या हातात काय राहणार नाही, फक्त तुमच्या तोंडच राहणार आहे की आमची वाट लागली, आमची वाट लागली. आणि कितीही गजर करा त्या वाटीचा नंतर पुन्हा उपयोग होणार नाही. जी परिस्थिती युपी बिहारला झाली सध्या ती परिस्थिती आपल्यावर येण्याची शक्यता आहे.